नमस्कार मी श्रद्धा टपाल न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाळ्यातील सण एकोणीसशे नव्वद पासून ची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशिष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर नाईन एट टू झीरोईन सेवन झिरो टू थ्री वन टू नाईन दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी नावाकी श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीत विजय दरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा बहुजन उत्थान सेवा समिती मांडा टिटवाळाचे सचिव एस सी एस टी ओ बी सी असोसिएशन पवई आय आय टी टिटवाळा मध्ये धम्म कामात सतत अग्रेसर असणारे विजय भोईर यांचे कट्टर सहकारी सिद्धार्थ बुद्ध विहार मांडा टिटवाळाचे फाउंडर मेंबर विलास बेलेकर यांची मुलगी ऐश्वर्या विलास बेलेकर काल स्टेट युनिव्हर्सिटी अमेरिकामधून मास्टर्स डिग्री मिळवली तिला तिच्या या यशाबद्दल विजय भोईर देवानंद बारशिंगे ज्ञानेश्वर भोईर हरीश कांबळे सिकंदर शेंगाळे समीर वाझा पत्रकार राजू टपाल यांनी तिला शुभेच्छा दिल्या तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद